नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 25 जुलै म्हणजे आत्ता आपल्या महिन्याचे फक्त 6 दिवस बाकी आहेत आणि या 6 दिवसामध्ये आपल्याला जे जे राहिलेलं काम आहे ते ते काम आपल्याला करून घ्यायचं. जर तुमचं झालेलं असेल तर फक्त एकदा चेक करा. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस आठवण देण्याचं काम करत असते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला आपले 3 मॉड्यूल आहेत वरचे, त्याच्यात आपल्याला लक्ष केंद्रित करायचं. आधी गृहभेटी या रोजच्या रोज आपल्याला चेक करायच्या, त्याच्यावर ओपन करून डेली ट्रॅकर आपल्याला रोज भरायचं आहे. आणि याच्यातील आपल्याला बालकांचे वजन, गरोदर मातांचे वजन, तर ह्या दोन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने करायच्या आहेत. गरोदर मातांचे देखील वजन भरा आणि लाभार्थ्यांचे देखील वजन भरा. आणि लाभार्थ्यांचे जर वजन तुमचे अजूनही बाकी असतील तर ते तुम्ही पूर्ण करू शकता. पण एक लक्षात ठेवा, ज्या तारखेला तुम्ही ज्या बालकाचं नोंदवाल तेच तुम्ही त्या पुढच्या महिन्यात ते नोंदायला, तर त्याच्यामुळे वजनही लवकरात लवकर भरत चला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला साठा नोंदणी करा. म्हणजे इथे आपल्याला गरम ताजा आहाराचं, कच्चं धान्याचं, बचत गटाचं जरी असेल तरी त्यांना देखील कच्चं धान्याचा जो हिशोब आपण एका दिवसाच्या हिशोबाने म्हणजे एका दिवशी प्रति लाभार्थी गुणीला एकूण लाभार्थी हे एका दिवसाचं प्रमाण काढायचं आणि त्या गुणीला 30 करायचं. म्हणजे समजा तुमचा एक कुठलाही पदार्थ असेल, समजा आता तुमच्या रेकॉर्डला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये 20 मुलं आहेत आणि तुमचा लापसी हा कंटेन आहे, त्याला 200 ग्रॅम लागतं, तर 200 गुणिला 20 अपेक्षित धरायचा. तर ते येतात किती, त्याच्यापेक्षा आपले अपेक्षित मुलं ते कमी जास्त देखील येतात, परंतु आपण आपले पटावरचे एकूण मुलं पूर्ण पटावरचे मुलं धरायचे. 20 गुणिला 200 म्हणजे 20 गुणिला 200 म्हणजे आपले किती होतात 2000. तर असा मग ते 2000 गुणिला मग 30 असं आपल्याला करायचंय. अशा पद्धतीने तुम्ही बचत गटाचं देखील, ज्यांच्याकडे बचत गटाचा आहार आहे ते देखील करू शकतात. माझं एखाद्या वेळेस जर गुणाकार भागाकार चुकला असेल तर सॉरी, परंतु हे मी सांगितलं, परंतु आपल्याला एक उदाहरण सांगितलं, आपण त्या पद्धतीने करायचं आहे. परंतु ज्यांच्याकडे आता याचा आहार येतो फेडरेशनचा, आता आमच्याकडे देखील तसाच येत आहे, तर मग तो आपल्याकडे 2 महिन्यासाठी आहार येतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, अर्धा या महिन्यामध्ये, अर्धा त्या महिन्यामध्ये. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता चालू महिन्यामध्ये आपला आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा आहार आता बहुतेक ठिकाणी उतरून गेलेला असेल, तर आपण आता जून आणि जुलैसाठी जो आहार आलेला होता तो आहार आपण जून जुलैसाठी जो आहार आलेला होता तर आपण जूनला अर्धा आणि जुलैला अर्धा अशा पद्धतीने आपल्याला नोंदवायचा होता. आणि पुढच्या महिन्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबरसाठी असेल तर आपल्याला त्याच्यामधून अर्धा ऑगस्टसाठी टाकायचा आहे आणि अर्धा सप्टेंबरसाठी, अशा पद्धतीने करायचं. सेम ह्याच पद्धतीने THRला देखील करायचं आहे. THR देखील 2 महिन्यासाठी येतो, तो आपल्याला अर्धा अर्धा वाटून घ्यायचा. तिथं फक्त तुम्हाला गरोदर आणि स्तनदा आणि लाभार्थी अशी फोड येतं, त्या पद्धतीने व्यवस्थित करायचं. तर बघा, तुम्ही हे देखील मोडून चेक करायचं आहे की इथे देखील तुमचं भरलेलं आहे की या पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. आता इकडे असतं तुमचं गरम THRचं आणि इकडे याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमचं गरम ताजा आहे तर सगळ्यांना माहिती आहे. ताईने सगळं काम करत चला, हे आपल्याला भविष्यामध्ये खूप अडचण येणार, ऐनवेळेस आपली धावपळ होणार आहे. कारण याच्यावरच आता आपलं जे आपण KYC केलेली आहे, फोटो कॅप्चर केले ते आणि हा आहार याच्यावर आता आपली टॅली होत जाणार आहे. त्याच्यामुळे आता भरायची सवय करायची. जर तुम्ही भरलेलं नसेल तर तुम्हाला हे भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोघी याच्यामध्ये जाऊन चेक करायचे. तर हा देखील खूप महत्त्वाचा घटक आहे, याच्यावर मी व्हिडिओ स्पेशल केलेला आहे. त्याच्यानंतर आपलं जे राहिलेलं काम असतं मग त्याच्यानंतर आपलं येतं इथं लसीकरण. ते लसीकरण देखील आपण वेळच्या वेळी नोंदवायचं आहे. लसीकरणमध्ये गरोदर मातेचं लसीकरण आहे, बालकांचं लसीकरण ह्या मॉड्यूलमध्ये जर नोंदवलं तर हे आपल्याला सगळं मिळतं. याच्यानंतर आपला खाली डॅशबोर्ड जर गेलो तर डॅशबोर्ड देखील तुम्हाला माहिती आहे की आपल्याला इथं जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला गृहभेटी, तुमचे वजन, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या कळत असतात. या पद्धतीने तुम्हाला ते बघून घ्यायचे आपलं पूर्ण झालेलं आहे का, वजन पूर्ण आहेत का, गृहभेटी पूर्ण झाल्यात का. रोजच्या रोज आपल्याला डॅशबोर्डला देखील क्लिक करायचे जेणेकरून आपल्याला ते लक्षात येईल. आणि ते झाल्यानंतर मग खूप महत्त्वाचं काम आहे आपलं की ज्याच्यामुळे आपल्याला पैसा मिळणार आहे तो फिक्स. तर आणखीच्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. तर आणखीच्या ऑप्शनमध्ये खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपले कार्यक्रम. तर याला मात्र कोणीही मिस करू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपले जे 500 रुपये आहेत CB कार्यक्रमाचे ते आपल्याला याच्यावरच मिळणार आहेत. जर तुम्ही इथं कार्यक्रम नोंदवलेला नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. कारण की जे ऑनलाईन तुम्ही पोषण ट्रॅकरला CB कार्यक्रम नोंदवणार, प्रत्यक्षामध्ये आपण कार्यक्रम घेत असतो, सगळ्याच घेतात, परंतु रियालिटीमध्ये जरी तुम्ही कार्यक्रम घेतला तर त्याचं रेकॉर्ड आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ऑनलाईन पोषण ट्रॅकरला भरणं, ह्या दोन गोष्टी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे एक नंबरची ती म्हणजे ऑनलाईन नोंदवणं. त्याच्यामुळे 15 दिवसाच्या आत एक आणि 15 दिवसाच्या नंतर एक. तर आपण त्याच्यावर क्लिक करून ते की तुम्हाला दाखवून देते. फक्त तुम्हाला चेक करत चालायचं आहे आपण काय काय सोडले, काय काय बाकी ठेवले. तर बघा हे आपलं खूप महत्त्वाचं मॉड्यूल आहे, याला देखील आपल्याला मिस करून चालणार नाही. तर इथलं आपल्याला VHND देखील महिन्यातून एकदा भरायचा आहे. CB हा खूप महत्त्वाचा आहे सांगितलं. तर तुमचं फक्त तुम्ही क्लिक करून बघा तुमचे दोघेही कार्यक्रम नोंदवलेत का. अशा पद्धतीने जर असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. हे दर महिन्याला घेत चला, हे करत चला आणि याचा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवा, याच्या तारखा देखील लिहून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. कधी कधी आपले पैसे येत नाही तर त्यावेळेस आपल्याला हा आपला स्क्रीनशॉट हा खूप महत्त्वाचा ठरेल, त्याच्यामुळे हा स्क्रीनशॉट देखील काढून ठेवा. तर हे देखील तुम्हाला भरणं महत्त्वाचं आहे. हे मात्र तुम्ही 15 दिवसाच्या आत एक आणि 15 ते 30 तारखेच्या दरम्यान, 31चा महिना आता हा 31चा आहे, तर त्या दरम्यान एक आपल्याला तारखा महिने ठरलं म्हणजे वार ठरले प्रत्येकाचे. आता आमचा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार हा आमचा जळगाव जिल्ह्यासाठी आहे. इतर ठिकाणी काही हे मला माहिती नाही, मला फक्त मी माझ्या जिल्ह्याचं सांगते. तर अशा पद्धतीने आपल्या प्रत्येकाला सांगण्यात आलेलं आहे आणि आपल्याला वेळोवेळी आपल्या परीक्षक मॅडम देखील जे आपले ग्रुप्स आहेत बीटांचे, तर त्या ग्रुपवर देखील माहिती टाकत असतात आणि आपल्याला वारंवार सांगत असतात. तर आपलं हे काम देखील आपण करणं अगदी याला 1 मिनिटं लागतो, जास्त वेळ लागत नाही. ज्या दिवशी कार्यक्रम घेतला त्या दिवशी भरून टाका, म्हणजे टेन्शन नाही. तर अशा पद्धतीने हे पण चेक करा, कारण याच्यावरच आपले 500 रुपये येणे अपेक्षित आहेत. त्याच्यानंतर VHND देखील खूप महत्त्वाचं आहे. VHNDच्या याच्यावर क्लिक करायचं, तुम्ही भरलेला आहे किंवा नाही, भरला असेल तर लगेच भरला जातो, टेन्शन घ्यायचं नाही. याच्यावर देखील स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, पूर्ण कसं काय भरायचं, कुठे काय भरायचं, तर तुम्ही तो व्हिडिओ Active अंगणवाडी चॅनलवर सर्च करा, तुम्हाला ते देखील मिळणार आहे. सीबीचा कार्यक्रम कसा भरायचा जर तुम्ही चॅनलवर सर्च केलं तर तुम्हाला ते देखील मिळणार आहे. तुम्हाला नवीन लागलेल्या सेविका ताईंनो अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला फक्त Active अंगणवाडी चॅनलवर तुम्ही कुठलाही व्हिडिओ सर्च करा, तुम्हाला अहवाल हवा असेल, तुम्हाला रजिस्टर हवे असतील, तुम्हाला पूर्ण अहवाल देखील आहे, तुम्हाला आहाराचं पान भरायचं देखील आहे. त्याच्यानंतर आपण पंजी नंबर 2 जे भरतो आहाराचा जो आपण लेखाजोखा ठेवतो तर त्याचा देखील मी सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही फक्त Active अंगणवाडी चॅनलला सर्च करत चला आणि त्याच्यावर तुम्ही शोधत चला. सगळ्या व्हिडिओ मी आधी केलेले आहेत, त्याच्यामुळे ते बघा. आणि काही अपडेट जसे येतात त्या पद्धतीने व्हिडिओ असतात. जर तो व्हिडिओ तुम्हाला आता दिसला आणि जर तुम्ही आता ते बघायला गेले तर ते दिसणार नाही, फक्त पोषण ट्रॅकरच्या संदर्भामध्ये, कारण की पोषण ट्रॅकरची ही जी ॲप्लिकेशन आहे ही आता दिवसेंदिवस खूप अपग्रेड होत चालली, त्याच्यामुळे पहिलं आणि आतामध्ये खूप बदल झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आधीच्या व्हिडिओ पाहिल्या तर त्या आत्ता तुम्हाला त्याच्यामध्ये खूप डिफरन्स जाणवणार. त्याच्यामुळे चालू लगेचच्या ज्या पोषण ट्रॅकरच्या व्हिडिओ आहेत त्या बघत चला. मी प्रत्येक विषयाला धरून लगेच व्हिडिओ करत असते. आणि आता मला एक अशी मोठी डिमांड आलेली की आपल्याला री-KYC कशी करायची, तर याचा व्हिडिओ मी उद्या किंवा परवा नक्की करणार आहे. मात्र तो तुम्ही आवर्जून बघा आणि त्यानुसार आपल्याला काम देखील करायचं आहे. कारण की काही ठिकाणी बालकांचे फोटो आलेले आहेत आणि तिथं त्या बालकाला कॅप्चर करायला खूप अडचण होते. तर अशा ठिकाणी मात्र मी तुम्हाला नक्कीच ते कसं बदल करायचं याचा व्हिडिओ सविस्तर, तो व्हिडिओ थोडा मोठा राहणार आहे तर तो नक्कीच करणार आहे. फक्त तुमचा रिस्पॉन्स येणं महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्याला जे जे कामं आपण रोज करतो आणि जे कामं आता महिना संपत आला आणि आपली ती कामं बाकी असतील तर तुम्ही ही कामं तर नक्कीच करू शकता. फक्त वजनांचं आपण 11 तारखेपर्यंत रोजची 10-10 12-12 जी वजनं आहेत ती नोंदवत चला. म्हणजे जी 10 तारखेला 1 तारखेला जे मुलाचं नोंदवून तुम्ही 10 मुलांची वजनं नोंदवली, 30 मुलांची वजनं पुढच्या महिन्याला देखील नोंदवायची आहेत, त्याच्याशिवाय ती नोंदवली जात नाही. हे देखील मी एक सविस्तर व्हिडिओ करणार, त्याच्यात देखील तुम्हाला सांगणार आहे, परंतु त्याच्यासाठी महिना पलटला का मी त्या सगळ्या गोष्टी सांगणार. तोपर्यंत तुम्ही त्या व्हिडिओची नक्कीच आवर्जून वाट बघाल अशी मला आशा आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर एक का सांगावं लागतं, कारण की तुम्हाला ॲटोमॅटिक तुमची व्हिडिओ येऊ शकते, तुम्हाला बघायला मिळू शकते, तुम्हाला कुठे शोधायची गरज नाही, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ताईंनो एवढंच सांगते, याच्यावर एवढंच. धन्यवाद.